तर पिपीचं वावर कसं असते, काय असते, हळकून कशा काय असतात, हळद कशी निघते, ते सगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे मी आता. तर नमस्कार मंडळी, मी Sushil Lonkar भक्त मारुती रायाचा आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपल्यासोबत तुम्ही बघू शकता कोण आहे आज, विशाल दादा आहेत. जय श्रीराम दादा.
जय श्रीराम, जय
जय श्रीराम. आपला परिचय देऊन द्या एक वेळा पहिले.
परिचय तर सर्व तसा ओळखीचा चेहरा आहे आणि नाव पण सर्वांना ओळखीचं आहे, पण तरी पण एकदा सांगून देतो, विशाल दाभाडे.
हा, आज आपण पिपीत जाऊ बऱ्यापैकीच्या वावरात आणि त्या ठिकाणी पूर्ण असा व्हिडिओ काढू आणि तुम्हाला दाखवू की नेमकी पानपिपी हे काय असते आणि काय नाही. हा, चला मंडळी, जय जय श्रीराम, जय देवा मारुती राय. छोटे आपल्यासोबत, चल येतो मम्मी. छोट्याने घेऊन घेतली थैली, कोण की दादा म्हणतात की पुरा थैली भरून तुला मी बाजार करून देतो, कोण की त्या वावरात भक्कम काही आहे. म्हणजे काय काय आपल्या वावरात तसं जर पाहिलं तर?
आपल्या वावरात शेतकऱ्याचा मतलब म्हणजे शेतकऱ्याच्या शेतात सर्व काही असते. पपई आहे, पिपरी आहे, त्याच्यानंतर मिरची आहे, त्याच्यानंतर तुम्हाला जे पाहिजे ते आहे, पालक आहे, मेथी आहे आणि सर्व नवीन आयटम आहेत.
आणि मग आपण ते हळदीचं पाहिलं तो.
हो हो हो, हळद.
हळद कुंड मंडळी अशी अंदर जमिनीत रोईला, तुम्ही पाहिलाय का? चला तुम्हाला दाखवतो आता मी. चला चल छोट्या. तर अशा प्रकारे मंडळी तुम्ही पाहू शकता आपण सध्या आपल्या विशाल दादासोबत त्यांच्या वावरात आलेलो आहोत. तर पिपीचं वावर कसं असते, काय असते, हळकून कशा काय असतात, हळद कशी निघते, ते सगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे मी आता. तुम्ही ब्लॉग जो आहे तो पूर्ण तुम्ही कंटिन्यू करा. सगळ्यात पहिले हे पीपी असते भाऊ, हे पा पीपी, याले पान पीपी म्हणतात. हे पा, हे जर खाल्ली तर भाऊ याचा विषय काय राहते, खाऊन पाहिली तर?
अरे हे जर खाल्ली आयुर्वेदिकमध्ये याचं जे आहे ना, याचं खूप महत्त्व आहे आणि याला सुपर फूड म्हणून याला मान्यता भेटलेली आहे. विदेशात किंवा कोण बाहेर देशात याच्यात जे आहे ना, याचा सुपर फूड म्हणून वापर केला जाते.
बरोबर.
आणि भारतात बी बहुतेक आयुर्वेदिक औषधामध्ये ते बॉर्नविटा झालं, त्यानंतर अलग अलग मेडिसिनमध्ये याचा खूप वापर केला जाते.
बरोबर. तिखट आहे हे.
हो, सध्या तिखट आहे, पिकलेली आहे ना सध्या, म्हणजे पिकल्यानंतर आता परिपक्वात येऊन आले ते. बघ सुशील, यावर्षी व्यवस्थित माल लागलेला आहे.
आणि विशेष म्हणजे मागं मी तुमचा एक व्हिडिओ पाहिला होता, आपल्या अकोला जिल्ह्याचे खासदार अनुपदादा धोत्रे आपल्या वावरात आले होते.
हो.
त्यांनी काय नियोजन केलं होतं, काय सांगितलं होतं आपल्याला?
हा, आपल्याला आपल्या अकोला जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार अनुपदादा यांनी पानपिपरीला व्हिजिट देऊन लगेच दुसऱ्या दिवशी पिकेवीतून पंजाबराव कृषी विद्यापीठातून एक टीम पाठवली आणि टीम पाठवलं, इथं हे झालं आणि त्यांनी संशोधन केलं, अभ्यास केला आणि वेळोवेळी त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं आणि त्याच्यातून आपल्याला म्हणजे व्यवस्थित असं हे झालं, फायदा झाला त्याचा. आणि अनुपदानी पण ते आयुर्वेदामध्ये तिथं आयुर्वेद मंत्रालय आहे, तिथं बी पाठपुरावा केला.
बरोबर,
तर अनुदानाचे पण खूप आपल्याच्यावर म्हणजे हे पानपिपरी शेतकऱ्यावर असे म्हणजे हे त्यांनी पाठपुरावा केला आणि व्यवस्थित तिथं मार्गदर्शन केलं.
आणि याचं नियोजन कसं करायचं, समजा हे पानपिपी सुरुवात कशी होती, पेरणं कशी होतात त्याचे?
हे डिसेंबर, जानेवारी डिसेंबरमध्ये याची लागवड होते.
हो.
डिसेंबर जानेवारी लागवड झाल्यानंतर तिथं त्यांना ते हे पीक समजा 12 महिन्याचंच पीक पडून हे आहे समजा हे.
हो.
त्यानंतर ऑक्टोबर डिसेंबरमध्ये यांची पिपी तोडायला येते. तोडल्यानंतर त्याचं वाळू घालणं हे ते पण याला तो मागं जसं सांगितलं मी, याला भरपूर मेहनत आहे.
हो.
सुशील, यावर्षी जे बांधण्यावाले लेबर होते, म्हणजे आमचे हे कामगार लोक होते, त्यांना 80 रुपये घंटा द्यावा लागला, पर घंटा 80 रुपये. पाऊस येत जाय, थोडं बांधणं अजून हे करणं, आणि एवढं मोठं उभं राहायला याला खूप खर्च येते.
नाही, बरोबर आहे. आणि हे किती महिन्यात होती समजा पुरं उभं हे तरी? 8-10 महिन्यात.
हे पण 8 महिन्यात, सरासरी 8 महिन्यात पूर्ण कंप्लीट होते. याला महत्त्व असं आहे की नागवेली माता म्हणून समजले जाते. हे आहे तर आमच्या बारी समाजाला खूप सपोर्ट आहे आणि हिचेच माता खूप काही लोक बनलेले आहेत, बनून राहिले आणि पुढे पण बनतील. फक्त या माऊलींना साथ नाही सोडा.
क्या बात आहे. चला तर नागवेली माता प्रसन्न आहे समजा.
हा, नागवेली माता प्रसन्न आहे. आपण आपल्या शेतातला पपई दाखवू, जो नाकाच्या शेंड्याला कसा लागते हे आज तुम्हाला दाखवू. हे बघा ताजा पपई.
अरे बापरे.
हे बघा सुशील, हा आता सध्याच खाता की नंतर खाशील?
मला आताच खावटून राहिला.
बिलकुल बिलकुल बिलकुल, सध्या ते आताच खाऊ आपण.
बापरे.
बिया काढ आणि नाकाच्या शेंड्याला लावू दे. हे असं करायचं मस्त, असं घ्यायचा, बघ लागला का नाही.
हा.
आणि ह्याच खरं मजा आहे. हे जे आहे सुशील, बिना कार्पेटचा, बिना याचा नाही तोंडाला लागला ना, खूप बढिया.
हो. जबरदस्त यार. ते गावरान प्युअर प्युअर आहे एकदम. पहा मंडळी, या ठिकाणी छोटू खाऊ राहिला आपले विशाल दादा.
गोड आहे की नाही? डायरेक्ट झाडावरचा आहे हा. हे बघ सुशील, हे थोडी थोडी पिकून आली पिकली. हे खाऊन बघ सुशील, हे खाऊन बघ, एकदम बढिया. छोटू तू पण खा, मी पण खातो.
तर पहा मंडळी, या ठिकाणी असं भरपूर असं पूर्ण भरून भरीव झालेलं आहे. या ठिकाणी असं भरपूर पीक म्हणजे असं भरपूर असं आलेलं आहे आणि खरंच असं रमणूक वातावरण वाटू राहिलं, गमून राहिलं. विशेष म्हणजे असं वाटतं की दिवसभर ती दादासोबतच फिरत राहा आपल्या विशाल दादासोबत.
<laughs> हे 3 एकरामध्ये.
हे पानपिपी किती एकरात लावले?
आणि एक दुसरी गोष्ट अजून ही, हे बा, हे पंढरपूरची मिरची आणली होती मी.
असं.
पंढरपूरला गेलो होतो तर ही मिरची बघ, अशी गोल मिरची आहे
हो.
आणि खायला पण अशी व्यवस्थित आहे, आपल्या मिरचीपेक्षा वेगळी आहे.
तिखट
नाही, तिखट तर आहेच, पण थोडं आहे ना म्हणजे वेगळी लागते चव तिची.
मंडळी, या ठिकाणी आपले विशाल दादा आहेत, त्यांची आई भेटलेली आहे. तर सर्वप्रथम सांगा की बा कसं वाटलं हे पिपीत, कसं काय राहते?
तर ना आम्हाला एक वर्षभर त्याच्यात काम करावं लागते.
हो.
एकसारखं एक वर्षभर काम करावं लागते.
बरोबर आहे.
नंतर मग आम्हाला पाणी जर आलं तर काहीच मिळत नाही.
नाही.
सगळी आमची मेहनत चालली जाते.
हो.
हे बरं भैया, हा पपई हा तू घरी खातो हा, एक नंबर पपई आहे.
बिलकुल. आईले देऊ ना बढियापैकी घरी मस्त.
आपल्याला आमदार साहेबांनी पण खूप असं मार्गदर्शन केलं.
हो.
आमच्या आपल्या अकोटचे विकास पुरुष माननीय आमदार श्री प्रकाशजी भारसाकळे यांनी पण आपल्याला खूप मार्गदर्शन केलं.
सगळे.
वेळोवेळी ते आपल्याला विचारत राहतात, विशाल कसं काय, काय पीक आहे, कसं म्हणते. आणि त्यांना खरोखर आपल्या शेतकऱ्यांची खूप काळजी आहे. तर त्यांना वेळोवेळी विचारतात, विशाल पीक कसं काय आहे, व्यवस्थित चालू आहे की नाही, तिकडे पाऊस म्हणजे कसा आहे, पीक कसं आहे, असे आपले आमदार साहेब. आणि प्रत्येक ठिकाणी आता ते ते स्वतः शेतकरी आहेत, ते सर्व इकडे फिरतात, तर त्यांना पूर्ण माहिती आहे.
हो. हो. हो.
पण त्यांनी आवर्जून आपल्याला पानपिपरीसाठी ते पाठपुरावा विधानसभेत करत राहतात.
हो.
हो. हे बघ.
चला तर मंडळी, या ठिकाणी आपण ना हळदीचा व्हिडिओ, हळद कशी निघते याच्यातून आता.
हे बघ सुशील.
हो.
हे हळद.
हो, वरती चालली आता तर?
हो, वरती झाली आहे. ते 2 वर्ष झाले ना लावून कंप्लीट.
हो हो हो.
हे बघ, आता हे हळद जे आहे.
असं आहे ते. आणि हळदीचं आपण कसं करतो समजा?
याच्यात हळद. याच्यात हळदीचं असं असते की आता हे याला हे घ्यायचं, पाण्यात उकडायचं.
हो.
पाण्यात उकळल्यानंतर ओ घालायचं.
हो.
ओ घातल्यानंतर त्यांना साफ साफ करायचं, मशीनमध्ये क्लीन करायचं.
हो.
आणि नंतर मग ते दळून आणायची. दळून आणल्यानंतर पूर्ण गाळायची आणि पन्नी पॅक करायची आणि ते आपल्या याच्यात न्यायची. कशात? मार्केटमध्ये आपल्या ग्राहकांपर्यंत पोहोचून द्यायची. तर हे आयुर्वेदिकमध्ये याचा पण भरपूर फायदा आहे. आता हळद म्हटलं म्हणजे तर सांगायचं कामच नाही.
नाही.
<laughs> असं आहे भैया.
हो.
नाही नाही, काढून देऊ तुला हळद आता?
नाही, ठीक आहे ना. बस.
लोणच्यात टाकेले.
नाही, आता कोणतं लोन
चल मिरची तोडू आपण, मिरची देतो सुशील. असं आहे, असं आहे सुशील भाऊ.
असं आहे, मस्त.
तुम्ही आले, तुम्ही अकोटमध्ये. सुशील, एक गोष्ट अशी आहे, जी मनातली गोष्ट आहे माझी, की तू मी जे हे काम करता याचं सोशल मीडियाचं, तर हे करताच करता पण तुम्ही शेतकऱ्याची खरेखर तुम्हाला जाणीव आहे.
सांग ना बा.
तुम्ही हे जे तुम्ही शेतात येता, प्रत्येक वेळी व्हिजिट देता, हेच नाही तर आपण मागा मुडगावला गेलो होतो, तिथं त्या पपईवाल्याचा आपण व्हिडिओ घेतला होता.
हो.
तर ते तुम्हाला खरोखर प्रत्येक तुम्ही स्वतः शेतकरी आहात, तुमचे बाबा शेतकरी आहेत, तुम्हाला शेतकऱ्याची जाणीव आहे. तुम्ही माझ्या शेतात आले, पुन्हा एकदा तुम्ही माझ्या शेतात आले, त्याच्यानंतर तुम्ही असं चांगलं पानपिढीबद्दल माझं पुन्हा याच्यात सांगितलं, त्याबद्दल मी माझ्या बारी समाजातर्फे, माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे तुमचा आभारी आहे. धन्यवाद.
खूप खूप आभार. जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर अशा प्रकारे मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय श्रीराम. जय श्रीराम. हे पिकलेली आहे ना पानपिपरी?
कच्ची आहे.
कच्ची आहे.